मोरया.
आज बाप्पांच्या विसर्जनाचा दिवस आलेला आहे आणि सकाळपासून माझी काय काय धावपळ आहे आणि मी काय काय बनवलं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघता बघता 5 दिवस झाले आणि रोज बाप्पासाठी काहीतरी नवीन पदार्थ बनवायचा आणि तो तुमच्यासोबत शेअर करायचं असं चालू होतं. तरीसुद्धा मनात एक हुरहुरीच राहून गेलेली आहे की अजून मला भरपूर काही बनवायचं होतं. असो, पुढच्या वर्षी अजून काहीतरी खास बनवूया आणि खूप सारं प्रिपरेशन करूया असं मी ठरवलेलं आहे. नमस्कार, मी भाविका, स्वागत करते तुमचं आजच्या या ब्लॉगमध्ये. तर बघा, सकाळी सकाळीच ना खिडकीमध्ये हे हमिंगबर्ड जे आहे ते अडकून बसलेलं होतं. मग मी म्हटलं चला त्याला पकडून तुम्हाला दाखवते की ते कसं दिसतंय. त्यानंतर ते शूट झाल्यानंतर मी त्याला सोडून दिलं. असं वायफायच्या ज्या वायर्स असतात त्याच्यावर, विंडोवर नवीन नवीन काहीतरी पक्षी येतच राहतात, त्याची तर बघायची मजाच वेगळी. त्यानंतर मग दुपारी नैवेद्यासाठी मी हे वस्तू बनवलेलं होतं. तर शूट काय केलं नाही कारण की खूप धावपळ होती. आज विसर्जन होतं, मोदक बनवायचे, सगळं वस्तू बनवायचं, सगळं छान छान पदार्थ बनवायचे होते. तर त्याच्यामध्ये मी काजू पनीरची भाजी, मखण्यांची ड्रायफ्रूटची रव्या टाकून खीर, इथं कोशिंबीर, ढोकळा आणि रताळ्याचे काप आहेत जे तुपात तळून पाकात सोडले ते मी, चटणी आणि हे फ्रूट कस्टर्ड आहे, मुगाची उसळ आहे. त्यानंतर हे जे आहे ते कॉर्न आणि पोटॅटोज म्हणजे जे ओला मक्की असतो त्याचे आणि बटाट्याचे कटलेट्स बनवले आहेत आणि तळणीचे मोदक, त्याचबरोबर आपला हे सलाड आणि भात, वरण भात आणि पुरी, हा असा नैवेद्य मी तयार केलेला होता. खूप काही करण्यासाठी खूप सारा वेळ पण लागतो, पण तरीही काहीतरी बनवू वेगवेगळे पदार्थ असं म्हणून मग मी थोडंसं कॉर्न पकोडा वगैरे जे आहे ते 2-3 वस्तू नवीन ॲड केलेल्या आहेत. दरवर्षी पुरणपोळी करते, ह्या वर्षी पुरणपोळी न करता हे सर्व तयार केलं आणि छान असं बाप्पाला नैवेद्य दाखवला. आज बाप्पांचा शेवटचा दिवस आहे आणि सगळेच जण रिलेट करतात की बाप्पा ज्या दिवशी जातात त्या दिवशी सगळ्यांनाच मनात हुरहुरीच असते आणि हे मला माहिती, जसं मला वाटतंय तसं तुम्हाला सगळ्यांनाच वाटत असेल जर तुमच्याकडे बाप्पा असेल नाही ते शेवटच्या दिवशी. त्यानंतर मग संध्याकाळी नैवेद्यासाठी मोदक मी बनवलेले आहेत. उकळीचे मोदक मी काही खूप जास्त बनवलेले नाहीत, हे मी शॉर्टमध्येही सांगितलेलं होतं. तिसऱ्या चौथ्यांदाच मी हे मोदक बनवत आहे आणि पहिल्यापासूनच जेव्हा मी बनवायला घेतले तर चांगलेच बनले होते आणि एकदा जर चांगलं बनलं का तर कॉन्फिडन्स आपोआपच येतो, तर तसंच झालेलं आहे. खूप छान असं मस्त उकळीचे मोदक आता मला तयार करता येतात आणि टेस्ट पण खूप छान असते. तर उकळीचे मोदक हे मी तयार करून घेतले नैवेद्यासाठी. तळणीचे मोदक, उकळीचे मोदक, रव्याचे मोदक असे वेगवेगळे मोदकचे प्रकार आपण बनवत असतो. माझ्या मनात होतं की मोतीचूरचे मोदक बनवायचे, पण 5 दिवस निघून गेले आणि ती हुरहुरी माझ्या मनात राहूनच गेली. पण पुढच्या वर्षी मी नक्कीच बाप्पांना मोतीचूरचे मोदक बनवेल. तसं मी असं चतुर्थी वगैरे येईल तेव्हाही बनवणारच, पण ह्या 5 दिवसामध्ये बाप्पा आपल्याकडे आलेले असतात, त्या दिवशी रोज काही ना काही नवीन बनवायला हवं असं मला वाटतं. तर ठीक आहे, काही हरकत नाही. असे मस्त मोदक झाले. मोदकवर साजूक तूप टाकलं आणि बाप्पाजवळ ठेवले नैवेद्यासाठी. त्यानंतर मग आरती करून उत्तरपूजाही करायची होती, तर यांनी उत्तरपूजा पण केली.
गणपती पती प्रीत्यर्थ महागणपतये नमः. विलेपनार्थे चंदन समर्पयामि.
उत्तरपूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवला. त्यानंतर मग बाप्पाची मूर्तीला घरामध्ये पूर्ण असं फिरवतात, ते फिरवलं.
गणपती बाप्पा रे
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे.
तर आम्ही राहतो त्या एरियामध्येच विसर्जन करायचं होतं. पाण्याच्या टाक्यांमध्ये तिथं फक्त आतमध्ये असं बुडवतात बाप्पाला आणि काढून गाडीमध्ये ठेवतात आणि मग विसर्जनासाठी सर्व गणपती घेऊन जातात. मागच्या वर्षी तसंच केलं होतं आणि ह्या वर्षी पण तसंच आहे. तर आमचे रिलेटिव्ज आहेत, त्यांच्याकडे पण बाप्पा होते, ते आणि आम्ही सोबतच निघालेलो आणि जवळजवळच राहतो आम्ही पण, त्यामुळे. आणि बाप्पाच्या तिथं म्हणजे विसर्जनच्या इथंच असे मोठे टेबल्स लावलेले असतात मूर्ती ठेवण्यासाठी आणि मग तिथं आरती केली जाते. कळस असतो आपला, ते नारळ वगैरे फोडतात बाप्पाजवळ जे कळस असतं त्याचं. मग
जय मंगलमूर्ती ओ श्रीराम मूर्ती दर्शन. मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हा, डिशाव डिशाव. चला, गणपती बाप्पा मोरया. हो, इकडे तिकडे तिकडे. गणपती बाप्पा मोरया.
पूर्णाने मग बाप्पासमोर नारळ फोडलं, तिला हौस होती फोडायची म्हणून. आणि त्यानंतर मग आम्ही विसर्जन करून घरी आलो. घरी आल्यानंतर बाप्पाची जागा एकदम सुनीसुनी वाटत होती आणि बिलकुल करमत पण नव्हतं. तर चला, असा होता आजचा दिवस. व्हिडिओ मी इथंच एंड करते. आवडला असेल आजचा ब्लॉग तर लाईक करा व्हिडिओ खाली आणि अशाच ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला, मी पुन्हा भेटते, तोपर्यंत धन्यवाद.